गव्हाचं पीठ मळून भिजत ठेवलेलं आहे. उकडलेले बटाटे किसून घेतले. तडका पॅनमध्ये तेल गरम करून जिरा, मोहरी, हिंग, मिरची, लसूण, अद्रक घालून मीठ घालून ठेचा बनवला होता तो टाकला. नंतर हळद टाकली आणि चरचरीत फोडणी बटाट्याच्या मिश्रणावरती घालून घेतली. कोथिंबीर टाकली भरपूर अशी, हाताने मिक्स करून घेतलं. इकडे गव्हाच्या पिठाची एक वाटी तयार करून त्याच्यामध्ये बटाट्याचं मिश्रण भरून घेतलं. उंडा बंद करून घेतला आणि सुकं पीठ लावून पोळपाटावरती पोळी चांगली लाटून घेतली. म्हणजेच पराठा जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियममध्ये लाटला. साईडला गॅसवरती तवा ठेवला होता. तवा गरम झाला, त्याच्यावरती थोडंसं तेल सोडून घेतलं, पराठा टाकून घेतला. त्यावरती अलटीपलटी करून दोन्ही साईडनी तेल लावून पराठा इथं मी भाजून घेतला आहे चांगला. तर मस्त टम्म फुगलेला मऊ लुसलुशीत पराठा तयार झालेला आहे. सर्व पराठे असेच बनवून घेतलेले आहे. तर आजच्या मेजच्या नाश्त्याला आलू पराठा होता, दह्याबरोबर दिला होता मी खायला. तर तुम्ही कसा आलू पराठा बनवता ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.